बातमी नागपुरातून. नागपुरातील कृषी विद्यापीठाच्या जागेवर अतिक्रमण, Shivsena नेते मंगेश काशीकरांनी हॉटेल उभारलं. मंगेश काशीकरांकडून अवैध दारू विक्री, तर कृषी मंत्री कोकाटे अवैध अतिक्रमण काढणार का? कोकाटे Shivsena नेत्यांवर कारवाई करणार का असा प्रश्न आहे. नागपूरच्या प्राईम लोकेशन असलेल्या काचीपुरा भागातील कोट्यवधींच्या जागेवर Shivsena नेत्यानंच अतिक्रमण केलं होतं. मंगेश काशीकर यांनी अतिक्रमण करून NH1 हे हॉटेल बांधलं होतं. काही दिवस आधी हॉटेलवर पोलीस कारवाई करण्यात आली, ज्यात काही अवैध माल जप्त करण्यात आला होता. तर कृषी खात्याचं हॉटेलला आता हा अभय देणार का? कृषी मंत्री कोकाटे अवैधरित्या हे अतिक्रमण केलं होतं ते काढणार का, याकडे लक्ष लागलेलं आहे. तर Shivsena नेते मंगेश काशीकर यांचं हे हॉटेल होतं, ज्या ठिकाणी अवैध दारू विक्री सुरू होती, यावर कारवाई देखील करण्यात आली होती. त्यामुळे आता कृषी मंत्री नेमकी काय ऍक्शन घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कृषी मंत्री कोकाटे हे अवैध हॉटेल काढणार का? कोकाटे Shivsena नेत्यांवर कारवाई करणार का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. नागपुरातील कृषी विद्यापीठाच्या जागेवर अतिक्रमण करत NH1 अपना ढाबा हे हॉटेल उभारण्यात आलं होतं, जे Shivsena नेते मंगेश काशीकर यांनीच उभारलेलं होतं. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांच्याकडून. तेजस, काय अधिक अपडेट?
नक्कीच कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी Shivsena नेत्यावर कारवाई करणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होता. एकंदरीत बघितलं असेल तर नागपुरातील Shivsena नेते व पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख असलेले मंगेश काशीकर हे अवैध धंदे दारू विक्री करत असल्याची जी माहिती आली होती त्या आधारे पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली होती. मात्र या संपूर्ण प्रकरणात जर चौकशी केली असता जर बघितलं असेल तर नागपूरच्या प्राईम लोकेशन असलेल्या काशीपुरा भागातील कोट्यवधी रुपयाच्या जागेवर हा Shivsena नेत्यांनी अतिक्रमण केलेला होता. कृषी विभागाचे त्या जागेवर अतिक्रमण करून हे संपूर्ण जे आहे ते हॉटेल उभारले होते आणि कृषी खात्याच्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या जागेवर हे नेत्याने अतिक्रमण केले असल्याची माहिती आहे ते पुढे येत आहे. त्यासोबत जर बघितलं तर काही दिवसाआधी जे पोलिसांनी जे कारवाई देखील केली होती त्यासोबत कृषी खात्याच्या हॉटेलला अभय आहे का या निमित्तानं हा प्रश्न उपस्थित होतो आहे.
नक्कीच तेजस, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.